आज आपण वारगाव नंबर एक शाळेत भाकरी डेच्या निमित्ताने जमलो आहोत. आज आपण बा तांदळाची भाकरी कशी बनवायची याचं प्रात्यक्षिक मी तुम्हाला दाखवणार आहे. आधी
घे हा, तेवढंच घे पीठ.
तांदळाचं पीठ आपण घ्यायची, त्यामध्ये गरम पाणी वापरायचे घालायचे आहे, कारण गरम पाण्यामुळे भाकरी मऊसर होते, लुसलुसीत. त्यासाठी आपण ही भाकरीचं पीठ साधारण एक भाकरीसाठी एवढं पीठ लागेल, मी घेतलेलं आहे बघा. आणि ते चांगलं मळवून घ्यायचं पीठ. आणि ह्याच्यामध्ये वर सुका पीठ घालायचं वरून. आणि आता भाकरी थापायला सुरुवात करूया. आता तुम्ही बघू शकता ही भाकरी थापलेली आहे. अशा प्रकारे गोल भाकरी आपण थापून घ्यायची.
हां, टाका नंतर.
आता त्याला आपण भाजूया तव्यावरती.
सांगा ते पाणी लावायचं.
वरती पाणी लावायचं आपण. हे फक्त भाकरी मुलींनीच करायची असं काही नाहीये, मुलांनी पण भाकरी बनवायला शिकलं पाहिजे. बारावी नंतर हॉस्टेलमध्ये राहणार आहात किंवा रूम घेऊन राहिला तरी आपला स्वयंपाक आपण बनवता आला पाहिजे आपल्याला, थोडी घरात मदत होईल.
आता सांगा आता परतून घ्या.
आता भाकरी परतून घ्या.
सांगा, बोला.
भाकरी आता आपण परतूया. चांगलं शेकलं पाहिजे. आपण नुसत्या तांदळाचीच भाकरी होतात असं काही नाहीये. त्या त्या वातावरणात कुठलं पीक त्या त्या भागात पिकवलं जातात. ज्वारी, नाचणी, बाजरी त्यापासून पण आपण भाकरी करू शकतो. आणि कोकणात जास्त तांदूळ असल्यामुळे तांदूळ तांदळाचं पीक असल्यामुळे आपण तांदळाची भाकरी बनवत आहोत. आपण चुलीवरती अधिकारे बाहेर काढायचं आणि भाकरी लावायची, त्यामुळे उत्तम छान प्रकारे भाकरी फुगलेली आहे, बघू शकता तुम्ही.
हा, उचला पटकन.
वाव, टाळ्या.
ती भाकरी.
आनंदाची शाळा आमुची, आनंदाची शाळा, आनंदाची शाळा आमुची, आनंदाची शाळा. हिरव्या हिरव्या सुरावटीचा आम्हा लागला लळा, आम्हा लागला लळा. आनंदाची शाळा आमुची, आनंदाची शाळा. हिरव्या हिरव्या सुरावटीचा आम्हा लागला लळा, आम्हा लागला लळा. खळखळ वाहे नदी निळी आणि झुळझुळणारा वारा. खळखळ वाहे नदी निळी आणि झुळझुळणारा वारा. भाषा हिरवी कविता हिरवी हिरवा रंग पसारा. भाषा हिरवी कविता हिरवी हिरवा रंग पसारा. क्षणा क्षणाला चित्र रंगवी आकाशाचा फळा. क्षणा क्षणाला चित्र रंगवी आकाशाचा फळा. हिरव्या हिरव्या सुरावटीचा आम्हा लागला लळा, आम्हा लागला लळा. हिरवी झाडे हिरवी पुस्तके हिरवे दप्तर झाले. हिरवी झाडे हिरवी पुस्तके हिरवे दप्तर झाले. जणू पाखरूंचा तुरा सांडुनी सारे जग हे नटले. जणू पाखरूंचा तुरा सांडुनी सारे जग हे नटले. झाडांमधुनी झुलतो सुंदर वेणी.